त्रिवर्ग सावरकर बंधूंपैकी दोघे जण अंदमानात काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना आणि धाकट्या भावाच्या मानेवर सतत पकडलं जाण्याची टांगती तलवार असताना त्या तिघांच्या पत्नींनी संसाराचा गाडा कसा रेटला असेल, त्या तिघांचं राष्ट्रकार्य त्यांनी कसं पुढे नेलं असेल, समाजानं त्यांना साथ दिली असेल का, हे जाणून घेण्यासाठी अवश्य पहा एकपात्री नाटक अभिव्यक्त पुणे प्रस्तुत त्या तिघी, सौभाग्यवती यशोदा गणेश सावरकर म्हणजेच येसुबहिणी, यमुना विनायक सावरकर म्हणजेच माई आणि शांता नारायण सावरकर म्हणजेच ताई अशा त्या तिघी.
लग्न झालं त्यावेळेस मला खरंच कल्पना नव्हती की आपण स्वातंत्र्याच्या होमकुंडात उडी घेतोय म्हणून. त्याच सुमारास आयुष्यातलं पहिलं संकट समोर उभं ठाकलं.
त्यांच्या कार्यामध्ये, जीवनामध्ये तशीच साथ या तिन्ही बंधूंच्या पत्नींनी दिलेली आहे. त्यांनी केलेल्या त्यागाचं चित्रण त्या तिघी या एकल नाट्यामध्ये Aparna Chothe या तरुण अभिनेत्रींनी साकार केलेला आहे. सावरकर कुटुंबियांची ही दुसरी म्हणजे सावरकर कुटुंबियातील स्त्रियांची स्त्रियांच्या त्यागाची ही दुसरी बाजू हे नाट्य बघण्यासाठी आपण अवश्य जायला हवं. धन्यवाद.
नमस्कार मंडळी. गेली जवळजवळ दीड दोन वर्ष अभिव्यक्त पुणेतर्फे एक एकपात्री नाटक महाराष्ट्रामध्ये सादर केलं जात आहे.
ते नाटक सामान्य नाटक नाही आहे, असामान्य व्यक्तिरेखांवर आधारित असं ते नाटक आहे. महापुरुषांच्या पाठीमागं उभं राहणारी जी त्यांची स्त्री आहे, म्हणजे त्यांच्या पत्नी आहेत, बायका आहेत, त्या मात्र दुर्लक्षिल्या जातात. सावरकरांच्या पत्नी म्हणजे गणेश सावरकर, बाबाराव सावरकर, विनायक सावरकर, तात्याराव सावरकर आणि नारायणराव सावरकर या तीन सावरकरांच्या तीन पत्नी ह्यांनीही आपल्या संपूर्ण आयुष्याचा होम केला, होळी केली या राष्ट्रासाठी. जेवढं सावरकरांना महत्त्व मिळतं किंवा जेव्हा सावरकरांचा उदो उदो होतो तेवढा त्या बायकांचा होत नाही. हे सगळ्याच थोर पुरुषांच्या बायकांचं दुःख आहे. त्यांना कोणीतरी उजेडात आणले. ती आहे आमची मैत्रीण, आमची छोटीशी धाकटी बहीण Aparna Chothe, उत्तम अभिनेत्री. आणि या तिन्ही बायकांच्या भूमिका एकटी अपर्णा करते त्या तिघी या तिच्या एकपात्री नाटकामध्ये. या नाटकाला पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे. गेल्या वर्षीचा मटा सन्मान हा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही अपर्णाला मिळालेला आहे. करमणुकीला प्रबोधनाची किनार असली पाहिजे आणि अपर्णा जे करते ते प्रबोधनाला करमणुकीची किनार किनार आहे, असं उलटं आहे ते. आणि त्यामुळं ते फार कष्टप्रद आहे.
कधी कधी तर माणूस गेल्यावर उचलायला चार माणसंही मिळायची नाही.
स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणा किंवा त्रिवर्ग सावरकर बंधू म्हणा, यांचं राष्ट्रकार्य हे सर्वश्रुत आहे. कमी अधिक प्रमाणात ते जनतेसमोर आलेलं आहे. पण ह्या तिघांच्याही पत्नींनी, सहधर्मचारिणींनी जो काही संघर्ष अनुभवला आहे, ज्या काही वादळातून त्या गेलेल्या आहेत, त्या वादळाचं सादरीकरण म्हणजे त्या तिघी आहे.
मी शब्दांच्या पलीकडे गेलो. मुळात मला त्या तिघी वेगवेगळ्या कलाकार आहेत असं वाटलं होतं, पण अपर्णाने एकटीने तिन्हीही बेरिंग सांभाळली आणि त्या तिघींचं जीवनदर्शन समाजाला घडवलं.
भाऊजी आता जोमाने अभ्यासाला लागले. त्यांची मॅट्रिकची परीक्षा झाली, निकाल लागला. भाऊजी उत्तम गुणांनी परीक्षा पास झाले होते.
परवाच सावरकरांच्या एकशे चाळीसाव्या जयंतीनिमित्तानं अठ्ठावीस मेला आम्ही सावरकर डे साजरा केला. त्यात Aparna Chothe ह्या एकपात्री, म्हणजे खरं म्हटलं तर आश्चर्य वाटलं आम्हाला, मी त्याच्या आधी तो प्रयोग बघितला होता. एकपात्री सावरकरांच्या घरात काय चाललंय, जेव्हा हे सावरकर बंधू सगळे अग्निकुंड बा देशाचं करत होते तेव्हा घरात काय चाललंय याविषयी एकपात्री प्रयोग मला खरं पहिल्यांदा ऐकल्यानंतर हा एवढ्या मोठ्या पब्लिकसमोर करायला मला थोडंसं शंका वाटत होती.
पण ज्या ताकदीनं त्यांनी सादर केला पूर्ण, म्हणजे नाट्य त्यातलं स्वरूप असेल, विषय असेल आणि एक पात्री म्हणजे चेंजिंग तिन्ही रोलमध्ये बदलणं असेल, तीन तिन्ही स्त्रियांच्या सावरकरांच्या तिन्ही स्त्रियांवरचा हा प्रयोग आहे, हा अतिशय उत्तम साजरा झाला. सर्व जे आलेले प्रेक्षक होते तेही अतिशय खूप समाधानी होते. त्यांनी नंतरसुद्धा आम्हाला खूप लेखी फोन, प्रचंड फोन येऊन त्यांनी सांगितलं की सगळेच कार्यक्रम चांगले झाले, हे हा एक पात्री प्रयोग तर खूप छान झाला.
माझे वडील आणि भाऊजी स्वतः यांना पोहोचवायला पुण्यापर्यंत गेले. यांच्या सहवासातील मोजक्या क्षणांच्या आठवणींमध्ये मी रमत होते. येसू वहिनींच्या हाताखाली सावरकरांच्या घरातील रीतीभाती शिकून घेत होते. येसू वहिनींना तेव्हा मातृत्वाचे डोहाळे लागले होते.
नमस्कार, मी संदेश मांडेकर. मी फेसबुकवरनंच या नाटकाविषयी ऐकलं होतं. तर आमच्या सोसायटीतल्या आम्ही साधारण आठ लोकांनी बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आम्ही या नाटकाला आलो. वेगळं स्वरूप किंवा एक वेगळं आपण एक एक्सपेक्टेशन ठेवून आलो होतो, परंतु इथे आलो आणि सव्वा ते दीड तास अक्षरशः भारावून गेल्यासारखं किंवा जे त्यांनी सादर केले ते त्यातले कित्येक प्रसंग अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारे, अंगावर येणारे आणि अप्रतिम सादरीकरण, अतिशय सुंदर पाठांतर आणि एक्सप्रेशन तर म्हणजे त्याला तोडच नाही आहे. मी सर्वांनाच असं जरूर सांगेन की आवर्जून एकदा तरी प्रत्येकाने पाहावं. मी तर परत एकदा येईल.
नमस्कार, मी अविनाश नारकर. स्वातंत्र्यवीर सावरकर बंधूंचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान सर्वश्रुत आहेच, पण या तीनही बंधूंच्या पत्नींनी त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि स्वातंत्र्य कार्यात कशा पद्धतीने साथ दिली, तसंच अतिशय खडतर प्रवासामध्ये या तिघी एकमेकींच्या पाठीशी सुद्धा किती खंबीरपणे उभ्या राहिल्या, यावर आधारित अभिव्यक्त पुणे प्रस्तुत एकपात्री नाटक त्या तिघी या नाटकाची संकल्पना, संहिता लेखन, दिग्दर्शन, सादरीकरण आणि निर्मिती अशा सगळ्या बाजू एकट्या अपर्णा चोथे हिने अतिशय भक्कमपणे पेललेले आहे. ध्यास, समर्पण आणि त्याग याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सौ यशोदा गणेश सावरकर, सौ यमुना विनायक सावरकर आणि सौ शांता नारायण सावरकर. या तीनही सशक्त व्यक्तिरेखा एकटी अपर्णा चोथे इतक्या बेमालूमपणे आपल्यासमोर सादर करते की आपण अगदी थक्क होऊन जातो. एक तास चाळीस मिनिटं तो संपूर्ण काळ अगदी जसाच्या तसा ती आपल्या डोळ्यासमोर उभा करते. तर माझी तुम्हाला सगळ्यांना रसिक हो कळकळीची विनंती आहे की जेव्हा केव्हा तुमच्या जवळपास कुठे या नाटकाचा प्रयोग असेल तर तो आवर्जून बघायला जा आणि अपर्णा चोथे या हरहुन्नरी अभिनेत्रीला मनापासून अगदी भरभरून शाबासकी द्या. धन्यवाद.
सावरकर हे महाराष्ट्राचं दैवत आहे. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये सावरकरांविषयी प्रेम, आदर, निष्ठा, भक्ती या सगळ्या भावना आहेत. त्यांचं राष्ट्रकार्य तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सावरकरांच्या घरातल्या तीन स्त्रिया, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या दोन भावजया यांचा त्यांना किती भक्कम पाठिंबा होता हे आपल्याला या नाटकातून बघायला मिळतं. अपर्णा चोथेचं हे एकपात्री नाटक आहे, पण या एकपात्री असलं तरी ह्याच्यामध्ये त्या तीन स्त्रियांना ती आपल्यासमोर आणते. सावरकरांच्या घरातल्या या तीन स्त्रिया यांचं एकमेकींच्या विषयी असलेलं प्रेम, यांची स्वभाव वैशिष्ट्य ही ती एकटी ह्या सर्व नाटकात दाखवते. खूप अवघड आहे, परंतु हे शिवधनुष्य तिने लीलया पेललेलं आहे. तेव्हा हा एकपात्री कार्यक्रम तिचा नक्की बघा.